नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
माढा लोकसभा निवडणुकीबाबत महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारात करकंब येथे पांडुरंग परिवारातील प्रमुख कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी विचारविनिमय बैठकीचे आयोजन माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी कामाला लागावे असे आवाहन कार्यकर्त्यांना केले आहे. त्यांनी पांडुरंग परिवारातील कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी प्रमुख उपस्थित प्रमुख कार्यकर्त्यांसोबत एका बंद दरवाजाआड संवाद चालू केला आहे. माढा लोकसभा मतदारसंघात पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावाचा समावेश आहे. यामध्ये जवळपास सर्वच भागात स्वर्गीय माजी आमदार सुधाकर पंत परिचारक यांच्या विचाराचा प्रभाव आहे. महायुतीचे उमेदवार निंबाळकर यांना निवडून आणण्याचा निर्धार माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी केल्याने महायुतीच्या उमेदवारास त्याचा निश्चित फायदा होणार आहे.